छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आजच्या या रमाबाई आंबेडकर नगर पुनर्विकास भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित आपले मंत्री मंगल प्रभात लोढाजी, गृहनिर्माण मंत्री अतुल सावेजी, दीपक केसरकर आता तिथून दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेत, आमदार पराग शहा, एम एम आर डी एचे आयुक्त संजय मुखर्जी, अतिरिक्त आयुक्त विक्रम कुमार, अश्विन मुदगल, राधा विनोद शर्मा, आपले एस आर एचे सी ओ महेंद्र कल्याणकर, विभाग प्रमुख परमेश्वर कदम, त्यांचे सर्व सहकारी आणि रमाबाई नगरातील रमाबाई नगर आणि कामराज नगर या दोन्ही नगरातील सर्व उपस्थित बांधव, भगिनी, मातानो आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला कल्याणकारी प्रशासनाचा आदर्श घालून दिला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून लोकशाहीचा पाया रचला. या दोन्हीचा संगम आज या ठिकाणी पाहायला मिळतोय. विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्व घटकांचा समावेश झाला तरच खऱ्या अर्थाने प्रगती होते. त्यामुळे हा पुनर्विकास प्रकल्प मुंबईच्या विकासामध्ये ऐतिहासिक माइलस्टोन ठरणार आहे. खरं म्हणजे मुंबई ही देशाची आपल्या आर्थिक राजधानी आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे. मुंबई स्वप्ननगरी आहे. जगभरातून लोक मुंबईत येतात. म्हणून मुंबई मुंबई सारखी आपल्याला दिसली पाहिजे, तिचा विकास झाला पाहिजे. फक्त प्रकल्प, पायाभूत सुविधा मेट्रो, खड्डेमुक्त मुंबई, उद्यानं, मुंबईचं सुशोभीकरण. आता रस्त्याला कधी लाइटिंग बघितली होती आपण, रोषणाई खांबाना ती दिसते सगळीकडे. आणि म्हणून मुंबई हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर, जगामध्ये मुंबई एक नंबरचं शहर झालं पाहिजे असं स्वप्न आपण पाहतोय. आणि त्याची सुरुवात झाली दोन सव्वा दोन वर्षापूर्वी. आपलं सरकार आलं, म्हणजे आपलं म्हणजे तुमचं, आपलं सर्वसामान्यांचं. त्यानंतर या मुंबईला खऱ्या अर्थाने विकासाला गती देण्याचं काम आपण केलं. मला आठवतोय, मी आणि देवेंद्र फडणवीसजी आम्ही दोघांनी मिळून मुंबईचे आयुक्त चहल होते त्यावेळेस त्यांना बोलावलं. त्यांना म्हणालो, मुंबई एक खड्ड्यातून दर पावसाळ्यामध्ये आपण फक्त खड्डे मोजत का राहतो, का खड्ड्यातून प्रवास करतो, का लोकांचे अपघात होतात, का दररोज बातम्या टीव्हीमध्ये आणि प्रिंट मीडियामध्ये पाच हजार खड्डे, सात हजार खड्डे अशा बातम्या येतात का? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, पैसे नाहीत का? तर बोले नाही, पैसे आहेत. मग तुम्ही हे मुंबई मला खड्डे मुक्त करून पाहिजे. मग त्यांना मी विचारलं, जर कॉन्क्रीटचे रस्ते केले तर काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला काय बंधन आहे का? बोले नाही, कॉन्क्रीटचे रस्ते फक्त आम्ही पन्नास किलोमीटर दरवर्षी करतो, बाकी डांबराचे करतो, कशाला खड्डे पडायला? मग आम्ही त्यांना सांगितलं, आम्हाला दोन अडीच वर्षामध्ये पूर्णपणे रस्ते कॉन्क्रीटचे पाहिजे. पहिला टप्पा सुरू झाला, दुसरा टप्पा आता सुरू होतोय. पुढच्या दोन वर्षामध्ये मुंबईमध्ये एकही डांबराचा रस्ता तुम्हाला मिळणार नाही, सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मिळतील. मुंबईचं सुशोभीकरण आपण करतोय. जिथे कचरा कुंड्या हे ते डेब्रीज माती दिसत होती, ते सुशोभीकरण आपल्याला ते सगळे या ठिकाणी कामं सुरू झाली. आणि मग हे मुंबईचा विकास करत असताना मला आठवलं किंवा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं, मुंबईतल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या चाळीस लाख लोकांना मोफत घरं देण्याचं स्वप्न पाहिलं. परंतु दुर्दैवाने पुढं काही घडलं नाही. मी मागच्या अडीच वर्षाच्या काळात पण जाऊ इच्छित नाही. आपल्या सरकारच्या काळात अगोदर महाविकास आघाडी सरकार असताना काय झालं हे मी काही सांगत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. विकासाच्या नावावर सगळं बंद, सगळे स्पीड ब्रेकर, चालू असलेली कामं बंद झाली. देवेंद्रजींच्या काळात जी कामं सुरू झाली ती बंद झाली, पण आपण सरकारमध्ये आल्यानंतर पहिली सगळी जी काही स्पीड ब्रेकर होती, सगळे स्टे होते, सगळे हटवले, निर्बंध हटवले आणि कामाला चालना दिली. मग मेट्रो असेल, कारशेड असेल, सगळ्या गोष्टी झाल्या. पण एवढ्यावरती मला समाधान नव्हतं. बाळासाहेबांचं स्वप्न होतं की या मुंबईतल्या झोपडपट्टीत सर्वसामान्य माणूस राहतो, त्याला हक्काचं घर मिळालं पाहिजे. बघा, मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, गरीब कुटुंबातून मी आलोय. मी चाळीमध्ये राहून दिवस काढलेले आहेत आणि म्हणून मला माहीत आहे काय असतं. प्रत्येकाचं घर, घराचं एक स्वप्न असतं, माझं चांगलं घर पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं पाहिजे, हक्काचं पाहिजे. आता मी बघितलं मॉडेल, या ठिकाणी मॉडेल बघितलं. मी मुखर्जींना सांगितलं, तुम्ही मला मॉडेल जसं दाखवलंय तसंच्या तसं मला इथं घर बांधून पाहिजे. त्याच्यामध्ये उन्नीस बीस चालणार नाही. वीसचं एकवीस चालेल पण उन्नीस नाही चालणार. कारण ही जी काय आयडिया आहे, आता इथे सावे साहेब आपले गृहनिर्माण मंत्री आहेत, लोढाजी आहेत. जेव्हा जेव्हा हा विषय झाला की मुंबई बाहेर मुंबईकर फेकला गेलाय, आज ज्या काही प्रकल्प असे तोडून ठेवलेले आहेत, अर्धी घरं तोडली आहेत, अर्धे बाहेर गेले, त्यांना भाडं मिळत नाही, आहेत त्यांना भाडं नाही, काही लोक बिचारे मरून गेले आणि मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मला मुंबईमध्ये पुन्हा आणायचं आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं, मी देवेंद्रजी नंतर अजितदादा आले आणि आम्ही ठरवलं सुरुवातीला जेव्हा सरकार स्थापन झालं त्यावेळेस आपल्याला खऱ्या अर्थाने मुंबई आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर करायचं असेल, मुंबई हे जगातलं नंबर एक शहर करायचं असेल तर झोपडपट्टी मुक्त मुंबई आपल्याला करावी लागेल. मग होणार कशी? काही लोक डेव्हलपर विकासाच्या नावाखाली अग्रीमेंट करतात, दुसऱ्याला देतात, तिसऱ्याला देतात, ट्रेडिंग करतात, पण सर्वसामान्य माणूस बिचारा जागेवरच राहतो. आणि म्हणून आम्ही ठरवलं की पहिले तुम्हाला मी सांगतो, ठाण्यामध्ये आम्ही केलं, ठाण्यामध्ये क्लस्टर योजना चालू केली. ठाणे महापालिका आणि सिडको यांनी मिळून. आता तिथं कितने बिल्डिंग चालू है अभी मुदगल?
दहा ते पंधरा हजार घरांचं काम सुरू झालंय ठाण्यामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट. कारण ही योजना जी आहे यामध्ये आम्ही असं ठरवलंय, ज्या मुंबईतल्या मोठमोठ्या स्लम आहेत यांना आता एम एम आर डी ने इथं केलं, म्हाडा आहे, M S R D C आहे, सिडको आहे आणि एम I D C पण आहे. मुंबई महापालिकेच्या हद्दीमध्ये असलेल्या झोपडपट्ट्या मुंबई महापालिकेने डेव्हलप करायच्या, त्यांना भाडं त्यांनी द्यायचं, त्यांना घरं क्वालिटीची द्यायची, अशा प्रकारचा आम्ही निर्णय घेतला. आणि म्हणून मला आज आनंद आहे की इथं आल्यानंतर मला एक खरं म्हणजे एवढ्या लवकर आपण याचं भूमिपूजन करू, हे नारळ फोडू असं मला वाटलं नव्हतं, परंतु मुखर्जी आणि आपली सगळी जी टीम, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतोच, पण माझ्या मंत्री अतुल सावे यांचं पण अभिनंदन करतो की यांनी पाचशे कोटी रुपये आपल्याला दिले या प्रकल्पासाठी, भाड्या आणि ह्याच्यासाठी. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, कल्याणकर इकडं आहे आणि कल्याणकरना आल्यानंतर मी पहिलंच यायच्या अगोदर सांगितलं होतं, इकडं ड्युटीला लावायच्या अगोदर, मला आमचं सरकारचं स्वप्न आहे झोपडपट्टी मुक्त मुंबई करणं, यासाठी तुम्हाला दिवस रात्र काम करायचं आहे, तयारी आहे तर या. ते म्हणाले तयारी आहे. मग आता एकदम स्पीडमध्ये तेही कामाला लागले, सगळी टीम आपली कामाला लागली आहे, लोढाजी आमचे अनुभव आहेत ते सोबत आहे. आणि म्हणून आज हे जे काय आपण स्वप्न पाहिलं होतं, काही लोकांना वाटलं हे काय होणार नाही, पण आम्ही ठरवलं की पहिला टप्पा जो आहे मुंबईमध्ये दोन लाख घरांचा आम्ही करणार, दोन लाख घरांचा पहिला टप्पा करणार, दुसरा टप्पा त्याहीपेक्षा जास्ती घरांचा करणार. आणि हे जे काही आपलं मुंबई झोपडपट्टी मुक्त मुंबई करणं, आता बघा वरून विमानाने गेलो, हेलिकॉप्टरने गेलो की कसं दिसतं. आणि म्हणून प्रत्येकाचं स्वप्न आहे, तुमचंही स्वप्न आहे की आपले नातेवाईक आले, आपले पैपाहुणे आले, आपल्या मुलाबाळांचे मित्र आले की चांगल्या घरामध्ये त्यांचा पाहुणचार करावा असं वाटतं ना तुम्हाला, चांगल्या घरामध्ये पाहुणचार करावा वाटतो. पण काही लोक जे राज्यकर्ते जे आहेत ते स्वतःच्या तर मालावर माल, नवीन नवीन इमारती सगळे करू लागले, परंतु सर्वसामान्य माणूस हा झोपडपट्टीतच राहिला. परंतु मी तुम्हाला सांगतो, आमचं सरकार हे गोरगरिबांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे या सरकारमध्ये तुम्हाला हक्काचं घर, दाखवलेलं घर सगळं जसंच्या तसं मिळेल. आणि मला आज आनंद आज नाहीये, ज्या दिवशी या पंधरा किती हजार आहेत, सोळा सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर लोकांना जेव्हा आम्ही किल्लीचं वाटप करू, चावीचं, तो दिवस आमच्यासाठी आनंदाचा असणार आहे. आज चेक वाटप झालेला आहे. तुम्हालाही विश्वास नव्हता की एवढ्या लवकर आम्हाला चेक मिळतील, परंतु ही गॅरंटी आपल्या महायुती सरकारची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, आता आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पण तीन कोटी घरं बांधण्याचा संकल्प केलेला आहे. तीन कोटी, तीन कोटी गरीब लोकांना घरं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यातली आपण घेऊ. आणि जसं आपल्या राज्याचं आज आपण राज्य पुढे जाऊ जसं जाऊ तसं आपला देश पुढे जाईल. आज देशाचं नाव जगभरामध्ये आपल्या उंच करायचं असेल तर आपल्या राज्याचा पण त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे. आणि म्हणून आपलं राज्य आज पुढे जात आहे. आज आपल्या जीडीपी मध्ये नंबर एक आहोत, आपण उद्योगामध्ये नंबर एक आहोत, आपण स्वच्छतेमध्ये नंबर एक आहोत, आपण परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर एक वर आहोत. जसं मागच्या अडीच वर्षाच्या सरकारच्या काळात आपण तीन नंबरला गेलो होतो, गुजरात आणि कर्नाटक पुढं होतं. आपलं सरकार आल्यानंतर आपण पहिल्या नंबरवर आलेलो आहोत. माझं काय यापेक्षा जनतेचं काय हे पाहणारं सरकार आज आपलं आहे. आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं, माझ्या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळालं हे पाहणारे आपलं सरकार आहे. आणि म्हणून लेक लाडकी आपले सॉरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या आपण फॉर्म भरले की नाही? इकडे फॉर्म भरले, मग कोणाचे पैसे आले ते हातवर करा. अरे वा, आले चालेल. मग आणि ज्यांचे उरलेत त्यांचा पण एक महिना आणखी वाढवला आपण, सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आपल्याला संधी आहे. ते ही लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण म्हणाले फसवी आहे, चुनावी जुमले आहेत, हे खोटं आश्वासन आहे, हे काय भरोसा ठेवू नका. पण माझ्या बहिणींनी महाराष्ट्रातल्या जवळपास दोन कोटी महिला माझ्या बहिणींनी फॉर्म भरले आणि दीड कोटी बहिणींना पैसे गेले खात्यात. असे आता जर चेक दिले ना आपण, तसे खात्यात पैसे गेले. रक्षाबंधनच्या चार पाच दिवस अगोदर जसे खात्यात पैसे गेले तसे विरोधकांचे चेहरे काळे ठिक्कर पडले. बुरी नजर वाले तेरा मुंह काला म्हणतो तसं झालं. मग म्हणाले पैसे आलेत लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल.
अरे हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून हे सरकार देणार आहे. मी माझ्या बहिणींना सांगतो, तुम्ही सरकारची ताकद वाढवा. सरकारची जेवढी ताकद वाढवाल तुमचे दीड हजाराचे दोन हजार करणार. तुम्ही आणखी ताकद वाढवली दोन हजारचे सव्वा दोन हजार करणार. तुम्ही आणखी बळ दिलं अडीच हजार करणार. आणखी ताकद वाढवली तीन हजार रुपये करणार. हे तुमचेच पैसे आहेत. आणि त्याही पेक्षा जास्त देण्यासाठी सरकार कधी हात आकडता घेणार नाही. कारण माझ्या बहिणीने एकदा ठरवलं की मग ठरवलं, मग ते इकडं तिकडं काही बघत नाहीत. हा मला विश्वास आहे. आणि म्हणून आता काही लोक कोर्टात गेले ही योजना बंद पाडा म्हणून, कोर्टाने पण त्यांना थोबाडी दिली चपराक लावून. आता मुंबई कोर्टाने फेटाळलं, आता नागपूर कोर्टात गेले. नागपूर कोर्टामध्ये गेले, तो कुणाचा माणूस आहे लोढाजी, आपको मालूम है ना? नाही, ते महाविकास आघाडीचं गेलाय. आणि म्हणाले आता नागपूर न्यायालय पण त्यांना शेवटी माझ्या बहिणींना न्याय देईल. त्यामुळे हे करत असताना विरोधी पक्ष म्हणाले लाडकी बहीण झाली, आता लाडक्या भावाचं काय, भांडणं लावत होते. आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना याच्यामध्ये एक लाख कितने भरे फॉर्म, एक लाख युवा प्रशिक्षण योजनेमध्ये फॉर्म भरले आपल्या सुशिक्षित बेरोजगारांनी. तुमच्या इकडचे भरले की नाही? तुमच्या इकडचे कोण असतील त्यांचे भरा. आपण दहा लाखाचं टार्गेट ठेवलेलं आहे, त्याच्यात सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार महिन्याला मिळणार. प्रशिक्षण भत्ता देणार हे देशातलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. मुलींचं उच्च शिक्षण आपण मोफत केलंय. गोर गरिबांच्या मुलींनी शिकू नये, मुलांनी शिकू नये का, डॉक्टर इंजिनियर वकील होऊ नये, त्यांची मुलींची शंभर टक्के फी आपण माफ केली. शंभर टक्के उच्च शिक्षण घ्यायला मुलींना देखील आपण प्राधान्य दिलं. हे सरकार आहे. एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आपण महिलांना दिली. तुम्ही एस टीने प्रवास करता की नाही इकडे गावाला जाताना वगैरे? एस टी मधून पन्नास टक्के सवलत देण्याचा आपला निर्णय घेतला. माझे ज्येष्ठ लोक पण इकडे आहेत, या ज्येष्ठांना पण वयोश्री योजना आपण सुरू केली. आता तीन हजार रुपये त्यांच्या डीबीटीने त्यांच्या खात्यात जातील. त्यांना छोटं मोठं काय घ्यायचं असेल तर त्यांना इकडे तिकडे हात पसरण्याची गरज नाही. आणि त्याचबरोबर दीड हजार रुपये ज्या माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या बहिणीला मिळतात त्यांची विरोधक चेष्टा करतायत. बोले काय लाच देताय का, विकत घेताय का? अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले तुम्ही, पैशाच्या राशीत लोळणारे तुम्ही, तुम्हाला दीड हजाराची किंमत नाही कळणार. दीड हजाराची किंमत या माझ्या लाडक्या बहिणींना कळेल आणि या भावाला कळेल. आणि म्हणून हे सरकार देणार आहे. आणि म्हणूनच ही योजना जी आहे, हे पहिलं पाऊल टाकलंय आम्ही, हे पहिलं पाऊल आहे. आणि हा झोपडपट्टी विकासाचा फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून पुढे बघा, या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर आपण हा निर्णय घेतलाय. रखडलेल्या सर्व एस आर चे प्रकल्प जे आहेत आपण असे मार्गी लावतोय. फक्त मुंबई निवडणुका आल्या की मुंबई मुंबई करायचं, मुंबई राज्यापासून तोडायची प्रयत्न करतायत अशी अफवा उठवायची. आता हे जुनं झालंय सगळं. मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याची कुणाची हिंमत नाही, ते कधी होऊ शकत नाही. जसं म्हणाले लोकसभेत संविधान बदलणार, अरे बाबासाहेबांचं संविधान आहे. बाबासाहेबांच्या संविधान आणि घटनेमुळे हा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मुख्यमंत्री होऊ शकला आणि सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या देशाचा प्रधानमंत्री होऊ शकला, हे केवळ बाबासाहेबांच्या घटनेमुळे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नहीं बदलेगा. खरं म्हणजे त्यांचा त्याग आहे, त्यांचं योगदान आहे. आज बाबासाहेबांचं संविधान बदलणार बदलणार म्हणतात. या बाबासाहेब आज राष्ट्रपती आले होते विधान परिषदमध्ये, शंभर वर्ष त्या विधान परिषदेला झाली आणि आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण या विधान परिषदेमध्ये त्यांनी काम केलंय, हा इतिहास आहे. आणि म्हणून मला आज रमाबाई नगरात आल्यावर खरं म्हणजे मनापासून समाधान वाटलंय, मनापासून आनंद झालाय. कारण महाराष्ट्रातलं आंबेडकरी चळवळीचं प्रमुख केंद्र म्हणजे रमाबाई आंबेडकर नगर.
नगराचे नाव रमाबाई आहे, म्हणून मी एक दोन ओळी आपल्याला सांगतो. होती रमाई म्हणून घडले भीमराव, कष्ट केले रमाईने म्हणून जगभरात पोचलं बाबासाहेबांचं नाव. आणि हे सरकारला जातीवादी म्हणतात, सरकार सर्वांना घेऊन चाललंय, सर्व जातीपातींना पुढे घेऊन चाललंय. आता योजना आपण केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, कोणाला आपण वगळलंय? कोण हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई असं सांगितलंय? माझी इकडे बहीण दिसते, कभी हम लोग भेदभाव नहीं करते हैं, बिलकुल कोई योजने, सगळ्या योजना सगळ्यांना लागू आहे. हे फक्त आपसामध्ये आपल्याला संघर्ष कसा होईल, मतभेद कसे होतील हा प्रयत्न करताय. यांच्यापासून आपल्याला सावध राहायचं आहे. आपल्याला मुंबईचा विकास करायचा आहे ना, मुंबई झोपडपट्टी मुक्त करायची आहे ना, लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवायची आहे ना, लाडक्या भावाची योजना चालू ठेवायची आहे ना, वयोश्री योजना पण चालू ठेवायची आहे ना. आणि तुमच्या गावाकडचे शेतकरी जे आहेत आपले, जे साडेसात एच पीच्या मोटरनी पंपाने शेती करतात, त्यांचं वीज बिल माफ केलेलं आहे आपण आता पूर्ण. म्हणजे फक्त शहरी भागाचा विकास नाही तर ग्रामीण भागामध्ये पण आपण सगळ्या योजना दिल्या आहेत. मग मला सांगा, बऱ्याच योजना आहेत, योजना सांगायला गेलं तो दिवस तास पुरणार नाही. आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला मी एवढंच सांगतो, संविधानाचा सन्मान आणि मान वाढवणारं हे सरकार आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, हे आपल्या स्वप्नातलं हक्काचं घर आहे. कारण या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचं स्वप्न आहे चांगलं घर मिळावं, मगाशी मी म्हणालो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सरकार येतात जातात, सत्ता येते जाते, परंतु नाव एकदा गेलं की परत येत नाही, नाव एकदा खराब झालं की परत येत नाही. आणि म्हणून आम्ही हे सरकार सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून फक्त वोट बँक पुरतं वापर करायचा आणि निवडणुका संपल्या की वाऱ्यावर सोडायचं, यूज अँड थ्रो आम्ही कधी केलं नाही, करणार नाही. आणि आपल्याला मी सांगतो, दिलेला शब्द पाळणार हे सरकार आहे. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, मी धाडसाने निर्णय घेतो. हे सरकार जेव्हा बदललं तेव्हा तुम्हाला माहित आहे, की चालू सरकारवरून आम्ही उतरलो, सत्तेला ठोकर मारली, आम्ही विरोधात गेलो, जे काय व्हायचं होऊ दे, परंतु या राज्यामध्ये सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आणलं पाहिजे म्हणून आम्ही परिवर्तन घडवलं. आणि म्हणून एवढे चाळीस पन्नास आमदार सोबत येणं सोपी गोष्ट नाही, तुम्हाला सगळं माहित आहे, तुम्ही तेव्हा पाहत होते. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा हा तुमचा मुख्यमंत्री आहे. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचा, सर्व तुम्ही आता माझं कुटुंब म्हणजे छोटं कुटुंब नाहीये, माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरतं नाही, तुम्ही सगळं माझं कुटुंब आहात. हा महाराष्ट्र अख्खा माझं कुटुंब आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो की या ठिकाणी आपण जेवढ्या लवकर तेज गतीने हा प्रकल्प कसा उभा राहील आणि जसं आम्हाला घर तुम्ही दाखवलंय त्यापेक्षा चांगलं घर कसं मिळेल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आणि ज्या दिवशी यांना आपण घर देऊ, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तो दिवस आमच्यासाठी आनंदाचा राहील, त्या दिवशी दिवाळी आपण साजरी करू, एवढंच मी सांगतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला धन्यवाद, मनापासून आपल्याला शुभेच्छा. तुम्हाला एवढंच सांगतो, लोक येतील, हे सगळे प्रकल्प का रखडतायत? स्वतःचा स्वार्थ, स्वतः मला काय मिळेल, मग त्या बिल्डरला बोलवायचं, त्याला सांगायचं आमचं काय तुमचं काय. अरे आमचं काय तुमचं काय, सत्ताधारी पक्षाने आपलं बघायचं नसतं, राज्यकर्त्यांनी स्वतःचा फायदा बघायचा नसतो, जनतेचा फायदा बघायचा असतो, तो खरा राज्यकर्ता असतो. आणि मग कोणी काही सांगेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. हा प्रकल्प यावर मी सतत लक्ष ठेवणार आहे, मुख्यमंत्री म्हणून बारीक लक्ष ठेवेन आणि तुम्हाला हे हक्काचं घर लवकरात लवकर कसं मिळेल यासाठी आपण प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद शिंदे साहेब. आपल्या मार्गदर्शनाखाली झोपडपट्टी मुक्त मुंबई लवकरच होईल या.